नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भारत देशाला स्वातंत्र्य मागून मिळाले नाही, त्यासाठी क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले आहे. ते त्याग आणि बलिदान डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक भारतीयांनी आपले आचरण करावे, असे मत पत्रकार विनोद शिंगे यांनी केलं. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर इथल्या जे जे मगदूम आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत क्रांतिकारकांचा गौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार विनोद शिंगे, शिवशाहीर बाबासाहेब लाटवडे यांची उपस्थिती होती. जे जे मगदूम आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून क्रांतीवीरांना अभिवादन करण्याचा विशेष कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचा उद्देश स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या क्रांतीवीरांचा त्याग व बलिदानाचे स्मरण करणे व तरुण पिढीत राष्ट्रप्रेमाची भावना जागवणे हा होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व क्रांतीवीरांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून व धन्वंतरी देवीची मूर्तीचे पूजन करून झाले. यावेळी एन एस एसच्या स्वयंसेवकांनी देशभक्तीपर गीते सादर केली. एन एस एस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मंजुनाथ देसाई, प्राचार्य प्रमोद बुद्रुक यांनीही मनोगत व्यक्त केले. उपप्राचार्य शुभांगी नायकवडे, डॉक्टर नस्ता हरळीकर, प्राध्यापिका आम्रपाली डोणे यांनी नियोजन केले होते. यावेळी पत्रकार विनोद शिंगे यांनी क्रांतीवीरांच्या जीवनावर प्रकाश टाकत त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. तर शिवशाहीर बाबासाहेब लाटवडे यांनी क्रांतीवीरांच्या आणि थोर महापुरुषांच्या शौर्यगाथेचे वर्णन केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी वक्तृत्व, पोस्टर प्रदर्शन आणि शपथविधी यामार्फत आपल्या भावना व्यक्त केल्या. राष्ट्रासाठी बलिदान देणाऱ्यांचा इतिहास आपण विसरू नये, हा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत राबविण्यात आलेला हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण करणारा ठरला असून भविष्यात अशा अनेक राष्ट्रोन्मुख उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे प्राचार्य प्रमोद बुद्रुक यांनी सांगितले. स्वागत प्रास्ताविक डॉक्टर दिव्या यांनी केले.